Audio Jungle. Audio Jungle.
अवघ्या महाराष्ट्रभर साजरी होत असलेल्या आषाढी एकादशीनिमित्त लाखो वारकरी भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला रवाना झाले आहेत. विठुराया आणि आषाढीचे महत्त्व शाळेतील चिमुकल्यांनाही समजावे या उद्देशाने शनिवारी शाळेमध्ये आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. जलसुरक्षा, व्यसनमुक्ती, पर्यावरण संरक्षण अशा विविध विषयांची घोषवाक्य घेऊन शाळेची दिंडी काढण्यात आली. चिमुकल्यांनीही विठुनामाचा जयघोष करत त्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सर्वच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनीही दिंडीमध्ये सहभाग घेऊन विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. या उपक्रमासाठी शिक्षक प्रसारक संस्थेच्या अध्यक्षा माननीय सौ वत्सला डुबल मॅडम, उपाध्यक्ष माननीय श्री जगन्नाथ किर्दत सर, उपाध्यक्ष माननीय श्री नंदकिशोर जगताप सर, संस्थेचे सचिव माननीय श्री तुषार पाटील सर व संस्थेच्या स्कूल कमिटी चेअरपर्सन माननीय सौ प्रतिभा चव्हाण मॅडम, संचालिका माननीय सौ हेमकांची यादव मॅडम, सर्व संचालक यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व पालक, करंजे ग्रामस्थ या छोट्या वारकऱ्यांचे कौतुक केले. अशा प्रकारे विठ्ठलाच्या नामघोषात शाळा दुमदुमली.
हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम.
नमस्कार, माझे नाव तनिष्का नवनाथ कदम. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. आज आमच्या शाळेत आम्ही आषाढी एकादशी साजरा केले आहे. जसे वारकरी साजरा करतात तसेच आम्ही पण आज साजरी केले आहे. वारकरी ज- जितका आनंद घेते तितका आम्ही सुद्धा शाळेत घेतो. शाळेतील मुलं वेगळ्या वेगळ्या कपडे घालतात, वेगळी वेगळी ड्रेपरी घालतात, खूप छान छान ड्रेसेस असतात त्यांचे आणि आम्ही सगळे स्पीच हे देतो. वारकरी बनून शाळेच्या मुलांनी आनंद घेतला आहे. धन्यवाद.
Good afternoon. My name is Sarvajatik Babar. Today I am telling about uh, school wari. Uh, I like the school wari. Uh, today we today will uh, celebrate in our school Ashadhi Ekadashi. Uh, I was very interested in that.
माझे नाव पायल गणेश पवार. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव newenglishmediamschool Karanjepeth Satara आहे. आज आषाढी एकादशी आहे. आम्ही खूप साजरा करतो, एन्जॉय करतो, कारण की जेव्हा आपण अभंग म्हणतो तेव्हा खूप आनंद होतो. ते पाठच राहतात. अभंग अभंग म्हणणे एक कला आहे. Thank you.
Today I am feeling very blessed that we have celebrated that Ashadhi Wari in our new English Medium School, Karanjepeth Satara, which is run by Shikshan Prasarak Sanstha. Each and everyone has disguised themselves as a Warkari in this that Dindi. The slogans related to the anti-tobacco, related to the education, related to the water security, all that is the issue that we want to Make that awareness about those particular issues among the people, and so that is the motto behind that Wari. पंढरीचा वारकरी घेतो आनंद क्षणाक्षणाचा, तसंच आम्ही शाळकरी शिक्षकांनी व आमच्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला व तो टिपला. धन्यवाद.
Afternoon. Uh, I am Rasika Mahesh Nikam, Assistant Teacher of New English Medium School, Karanjepeth, Satara. In our school, we celebrate various curriculum activities. One of the Ashadi Ekadashi we celebrate today in our school. Students enjoy this program very much, and also uh, all teaching, non-teaching staff, students are um, participated in this program.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.